बातमी क्रिकेट विश्वातील. जसप्रीत बुमराह ठरला नंबर एक गोलंदाज. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच जसप्रीत बुमराहला मोठी खुशखबर मिळाली आहे. बुमराहने कसोटी क्रिकेटमध्ये महारेकॉर्ड बनवला आहे. तो भारतासाठी सर्वाधिक I C C गुण घेणारा खेळाडू ठरला आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये बुमराहने घातक गोलंदाजी करत आतापर्यंत खेळलेल्या चार कसोटीत तीस विकेट घेतल्या आहेत. याच कामगिरीच्या जोरावर त्याने I C C कसोटी क्रमवारीत सर्वोच्च स्थान कायम राखले आहेत. यासह त्याने सर्वाधिक नऊशे सात रेटिंग पॉइंट्स घेण्याचा मान देखील मिळवला आहे. या अगोदर कोणत्याही भारतीय गोलंदाजाला इतके पॉइंट्स घेता आले नव्हते. त्यामुळे भारतासाठी कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक नऊशे सात रेटिंग पॉइंट घेणारा जसप्रीत बुमराह पहिला गोलंदाज ठरला आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.